नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहे मी पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध गाडा मालक आंबेगाव तालुक्यातील पेठगावामध्ये सरपंच संजय शेठ पवळे यांच्या दावणीवरती आलेलो आहे. तर यांच्या दावणीचा हुकमी एक्का हा इंजान. आपण इंजान बैलाला अनेक घाटामध्ये कांड्यावर पाहताना बघितलेलं. काल एक भोसरीतला असा एक क्षण होता की भोसरीमध्ये अचानक त्याला जुकाटामध्ये घ्यायचं ठरवलं आणि भोसरी घाटामध्ये तुम्ही बारी पण बघितली असं अख्ख्या घाटामध्ये चर्चा झाली वासराची आणि 12 सेकंद 17 मिली पॉईंटमध्ये बारी झालेली. तर आपण दावणीवर येऊन इंजानचा थोडक्यात इतिहास बघणार आहे. तर चला ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. सरपंच साहेब नमस्कार.
नमस्कार.
पहिला परिचय द्या तुमचा आम्हाला सगळ्यांना.
मी संजय कोंडेव पवळे, आदर्श सरपंच पेठ. आमचा पवळे परिवार हा वलखेडमळा पेठ येथे असणारा आमच्या तीन भावांच्या ही वस्ती, त्याच्यामध्ये आमचे शिवाजी दिलीपराव पवळे यांचा एक बैलगाडा होता, नारायण बाबूराव पवळे यांचा एक बैलगाडा आणि आमचा ज्ञानेश्वर नामदेव पवळे, असे पूर्वी आमचे तीन बैलगाडे पळायचे ह्या वस्तीवरनं. परंतु मधला काळ जो कोरोनाचा काळ आला, त्याच्या अगोदर जी बंदी होती त्या बंदीमध्ये सर्व गाडे बंद होते, आमच्याकडे पण बैलं कमी राहिली होती. परंतु त्याच्यानंतर आमच्या सर्व मुलं, आता ही नवीन मुलं एकत्र आली आणि त्यांनी पुन्हा बैलं घ्यायची ठरवली. मग त्यावेळेला मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आलो आणि मी आमच्या मुलांमध्ये इन्व्हॉल्व झालो. त्यावेळेला मग आम्ही सुरुवातीला अशी 3-4 वासरं घेतली होती, परंतु ती काही पळाली, काही कमी पळाली आणि आमचा गाडा चालू झाला होता. त्याच्यानंतर आम्हाला एक सम्राट बैल म्हणून आमचा आहे सफेद बैल, तो घेतला. त्यांनी पण आमचे 7-8 गाडा आमचे पहिल्या नंबरमध्ये काही ठिकाणी आम्हाला फायनल पण मिळवून दिली. आणि त्याच काळामध्ये आम्हाला हा बैल आम्ही खेडवरनं घेतला. हे वासरू लहान होतं.
तर हे वासरू घेतल्याच्या नंतर आम्ही एक 15 दिवसांनी त्याला झुपलं, तर ते पुढं झुपत होतो आम्ही त्याला कांड्यावरती. तर त्यांनी पहिल्यापासून आत्तापर्यंत कधीच असं त्याला जोड लागला नाही, एवढं त्यांनी स्पीड पकडलं होतं. त्यानंतर बरेचसे दिवस कार्यकाळ चालला. मग आमचे बंधू नरेंद्र शेठ यांनी बरेच ऑफर येत होत्या का आपण पाठीमाग घेऊ, पाठीमाग घेऊ, परंतु आम्ही थोडासा काळ जाऊन दिला, त्याला थोडंसं चांगली तब्येत वगैरे झाली. मग त्याच्यानंतर त्यांचे साडू सस्ते पाटील ह्यांचं आदत वासरू जे त्यांनी पण 3-4 घाटामध्ये चांगल्या बाऱ्या केल्या होत्या. मग त्याच्यावरती आमची त्यांची सगळ्यांची चर्चा झाली आणि मग याला काल जुकाटामध्ये पहिल्यांदाच घ्यायचा आमचा निर्णय झाला. निर्णय झाल्याच्यानंतर आमची अपेक्षा होती का साधारणतः आम्ही त्याची पळ पाहून सगळेजण म्हणले होते का पहिल्या नंबरमध्ये तो येऊ शकतो. त्यात भोसरीचा घाट 13 सेकंदाचा घाट आहे, त्यामुळं आमची अपेक्षा होती का 13 सेकंदामध्ये तो बारी काढेल, परंतु त्यांनी जे स्पीड पकडलं आमची कुणाची अपेक्षा नव्हती अशा प्रकाराने स्पीड पकडलं आणि त्यांनी 12 सेकंद 17 म्हणजे सर्वात आतून आलेली बारीचा बहुमान घाटाचा राजा 5 दिवसाचा आम्हाला जो बहुमान मिळवून दिला आहे तो आम्हाला अनपेक्षित असा निकाल त्यांनी दिलेला आहे. म्हणजे आमच्या आयुष्यात स्वप्नातसुद्धा आम्ही कधी विचार केला नव्हता का तो आम्हाला हा एवढा पळून आमचं एवढं नावलौकिक करील, त्यामुळं आम्ही विशेष म्हणजे त्याचा आभारी आहे.
कुठं झालती म्हणले? खेडवरनं झालती खरेदी? कोणाकोण झालती खरं?
हो, टाकळकरांकडनं झाली.
टाकळकरवाडीचे का?
त्यांनी पण तो पहिला पळत होता, 2-3 ठिकाणी पळाला होता, परंतु आमचे ते बहिणीची मुलं आहेत, मग त्यांना माहीत होतं का काकांचा गाडा आहे. मग त्यांनी आम्हाला म्हटले का काका हा बैल तुम्हाला वासरू तुम्हाला घेऊन जा, काय असेल ते द्या. मग त्या हिशोबाने आम्ही तो व्यवहार करून ते घेऊन आलो होतो.
पाहुणे नमस्कार.
नमस्ते.
पहिला ना नाव द्या आपण.
मी नरेंद्र पवळे.
बैलाचं शारीरिक वैशिष्ट्य सांगा आम्हाला, स्ट्रक्चर सांगा जरा.
स्ट्रक्चर म्हणजे तो काय पूर्ण म्हैसूर जातीतला नाही, हा थोडा बेरड जातीतला आहे आणि शांत आहे.
बेरड.
धावणी एकदम शांत आहे, एकदम असा घाटात नेलं तरी शांतच आहे.
कालच्याला घाटाचा महाराजा म्हणजे 5 दिवसात आतमधून बारी झाली, तर काय वाटलं होतं नक्की?
आम्हाला एवढी अपेक्षा नव्हती, आम्हाला वाटत होतं 40-50पर्यंत बारी येईन 12, पण त्याने लयच आतून टाकली. स्पीड पकडल्यावर शेवटपर्यंत त्याने तेच स्पीड लावलं शेवट, त्यामुळं घाटात राजा झाल्यावर सगळे आनंदातच होते सर.
सगळ्या घाटामध्ये चर्चा चालू होती म्हणजे नक्की वासरू कोणाचं आहे,
हां,
आणि वासराने कालच्याला करून दाखवलं म्हणजे.
शिवाभाऊ नमस्कार.
नमस्कार.
काल भोसरी घाटामध्ये घाटाचा महाराज संघटनेचं आपलं आदत वासरू इंजान खऱ्या अर्थानं डोळ्याची पारणे पडली काल वासराने, तर काय सांगसान आज त्याच्याबद्दल?
नक्कीच खरं तर कालचा हा दिवस आमच्यासाठी एक अविस्मरणीय आणि अविश्वसनीय असा असेल, कारण मूर्ती लहान कीर्ती महान असंच काहीतरी आमच्यासाठी हे म्हणावं लागेल. आणि खरं तर या वासराचा जुकाटातला हा पहिलाच घाट होता आणि ज्यांनी कोणी या वासरावरती विश्वास ठेवून कांड्यावरचा वासरू जुकाटात टाकणे एवढ्या मोठ्या फाडामध्ये, म्हणजे भोसरीसारख्या हिंदकेसरी घाटावरती 5 दिवसांमध्ये सगळ्यात आतून बारी होण्याचा बहुमान ह्या वासरांनी मिळवला आहे. आणि खरं तर ही बारी यशस्वी बारीचं नियोजन करत असताना, ही बारी यशस्वी करत असताना जे कोणी या बारीचं नियोजन करत होते, म्हणजे त्यामध्ये साधारण आमचे सरपंच संजय शेठ पवळे, बैलगाडा संघटना असेल, आपलं सह्याद्री प्रतिष्ठान पेठ असेल किंवा आमच्या गावातील सर्व सहकारी मंडळी असतील, त्याचबरोबर सस्ते पाटील असतील, त्यांचंसुद्धा इतकं श्रेय आहे असं म्हणावं लागेल.
कालचं नियोजन कशा प्रकारे होतं घाटामध्ये? संघटनेचं नियोजन कसं होतं, कशी काय झाली जुळवाजुळवी बैलांची वगैरे?
साधारण हे वासरू साधारण एक 6-7 महिन्यापासून कांड्यावरतीच पळत होतं. बऱ्याच जणांचे फोन यायचे किंवा मग सरपंचांना वगैरे विचारणा व्हायची की वासराला कांड्यावरून जुकाटात घ्या. तर आम्ही त्या दरम्यान बराचसा काळ जाऊन दिला, कोणाच्या विनंतीला असा लगेच काही मान दिला नाही, कारण त्या वासराची तेवढी तब्येत पण साथ देत नव्हती किंवा मग तेवढी ॲबिलिटी पण नव्हती वासराची की जुकाटात लगेचच होईल म्हणून आम्ही 6-7 महिन्याचा वेळ जाऊ दिला. आणि आमचे नानाश्री असतील नरेंद्र पवळे, शिवाय आमचे सहकारी असतील हरण्या ग्रुपचे सर्वे सर्वा माननीय बाळासाहेब उडाणे यांचा विचारविनिमय झाला. सस्ते पाटील आणि गराडे पाटील यांच्या कांड्याबरोबर असे चर्चा झाली आणि कांड्यावरचा बैल जुकाटात टाकण्याचं एक नियोजन झालं. असं खरं तर ह्या माणसांना आणि त्या लोकांनासुद्धा एक म्हणजे कौतुकाची थाप दिली पाहिजे. कांड्यावरचा बैल एवढ्या मोठ्या घाटामध्ये फाडावर टाकणे आणि एवढे बारी आतून आणण्याचं श्रेय जितकंच ह्या वासराला आहे तितकंच ह्या सगळ्या लोकांनासुद्धा आहे. त्यामुळं खरंच ही कौतुकाची आणि अभिमानाची गोष्ट आमच्यासाठी असेल की 5ही दिवसामध्ये सगळ्यात आतून बारी झाली आणि ही गोष्ट आमच्यासाठी आमच्या इथे अविस्मरणीय अशी गोष्ट राहील आमच्यासाठी.
काल कोण कोण होतं संघटनेचं, बैलांबरोबर नियोजन कसं काय?
सरपंच असतील, त्याचबरोबर नानाश्री असतील नरेंद्र पवळे, बाळासाहेब उडाणे होते आणि गावातील सर्व आमचे मंडळाचे आमचे सह्याद्री प्रतिष्ठान पेठ ह्या मंडळाचे सुद्धा सर्व सहकारी होते. गावातील सर्व आमचे सर्व सहकारी सगळेजण आमचे सोबत होते.
बैलगाडा क्षेत्रात बघतो आपण कधी कोणाचे दिवस कधी सांगता येत नाही. काल एक दिवस चांगला दिवस बघायला भेटला आणि एक कमी दिवसामध्ये बैलांनी मालकाचं नाव उंच शिखरावर नेऊन ठेवलेलं. काय सांगसान त्याच्याबद्दल?
खरं तर बैलगाडा क्षेत्रामध्ये ना जुगलबंदी आणि सावड हे क्षेत्रामध्ये करत असताना कान भक्कम ठेवावं लागतात. म्हणजे एखादा आपल्या कानामध्ये येऊन काहीतरी चुकीचं सांगत असतो किंवा एखाद्या बैलाची बदनामी करून सांगत असतो, तर आपण तेवढी निष्ठा आणि तेवढी लॉयल्टी त्या बैलाबद्दल किंवा आपला जो सावडी आहे त्यांच्यासाठी ठेवली पाहिजे. कारण दुसरा एखादा प्रतिस्पर्धी असतो तो आपल्या मित्राबरोबर काहीतरी भडकवण्याचा प्रयत्न करत असतो, पण ते न ठेवता आपल्या बैलावरती, आपल्या कामावरती आणि आपल्या निष्ठेवरती थोडंसं जरा अभिमान ठेवला पाहिजे आणि त्या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजेत. त्यामुळं चुकून या काही दिवस आपण खूप मोठ्या उंचीच्या यशाच्या शिखरावर असताना सुद्धा आपण हवेतसुद्धा गेलो नाही पाहिजे आणि आपली बारी 15 सेकंदामध्ये सुद्धा जाती तेव्हासुद्धा आपण खाली मान घालून राहिलं नाही पाहिजे. म्हणजे आता आपण घाटामध्ये पाहतो की 12 सेकंद म्हणजे ज्यांची पहिल्याच बारी होती ना ते सुद्धा खाली मान करून घालून जातात. मग ही गोष्ट खरंच एक तसं पाहायला गेलं तर त्या गोष्टीमध्ये बैलांसाठी समाधान शोधलं पाहिजे. बैलांना काय माहिती आहे का पॉईंट किती, एम मिली किती, काय त्यांना आपला बैल पळतोय निशाणापर्यंत जातोय हेच आपल्यासाठी खूप मोठी कौतुकाची गोष्ट राहिली पाहिजे. पूर्वीच्या म्हणजे बंदीच्या आधीपर्यंतचा काळ असा होता की आपला बैल निशाणापर्यंत पळत गेला म्हणजे तो कसा आहे जाऊ, तेवढं जरी गेला ना तरी फेटेवाली असतील, धोत्रावाली माणसं असतील ती आनंदाने फेटा उडवायची का आता माझा बैल निशाणापर्यंत गेलेला आहे. पण आज रोजी आज प्रत्येक घाटामध्ये वस्तुस्थिती अशी आहे, 12 सेकंद म्हणजे जरी बारी झाली ना तरी माणसं खाली मान घालून जातात. ही गोष्ट बैलांमध्ये समाधान शोधा, तीच गोष्ट आपल्यासाठी पुढं हा नाट टिकला पाहिजे, ईर्ष्या नाही वाढली पाहिजे, हेच मला यातून म्हणायचं आहे.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
पहिला परिचय द्या तुमचा.
माझं नाव अनिल पवळे. ही आमची सगळी पवळे संघटना आहे. माननीय आदर्श सरपंच आमचे संजय शेठ कोंडीबा पवळे बैलगाडा संघटना, त्याच्यानंतर सह्याद्री प्रतिष्ठान आमचं पेठ आणि त्याच्यानंतर आमच्यासोबत असणारे आमचे बाळासाहेब उडाणे यांचा हरण्या ग्रुप पेठ, त्याच्यानंतर आमचे समजा शिंदे मंडळी आहे, धुमाळ मंडळी आहे, गुट्टे वगैरे कंदारे, हे कसं हे आम्ही सर्व एकाच संघटनेतली माणसं आहे. आमच्या जवळजवळ 30 ते 40 वर्षांपासूनचा पूर्वीपासूनचा बैलगाडा आहे आमचा. आमचे आजोबा पंजोबा आमचा त्यांच्यापासूनचा हा नाद आहे, त्याच्यापासून तो आमचा कसं वाडवडील चुलते यांच्यापर्यंत आलेला, त्याच्यानंतर आता तो आमच्यात आलेला आहे, असं झालेलं आहे.
काल बारी झाली बघितली आणि संपूर्ण पुणे नगर जिल्ह्यात वासराची चर्चा झाली. अक्षरशः वासरू कोणाचं आहे कोणाचं आहे कळतच नव्हतं. म्हणजे ज्यावेळेस कळलं की पेठचे जे सरपंच आहे त्यांचं हे वासरू आहे, त्यानंतर ना संपूर्ण म्हणजे जे ग्रुप वगैरे व्हॉट्सअपचे ग्रुप वगैरे म्हणा, महाराष्ट्र केसरी ग्रुप, गाडा मालक, तिथं पण भरपूर चर्चा झाली वासराची.
हां,
तर काय सांगसान कालच्या बारीबद्दल?
कालच्या वारीबद्दल सांगायचं झालं तर कसं आहे, आता आमचा पूर्वीचा नारायण बाबूराव पवळे म्हणून आमचा पंजोबांपासूनच्या याच्यातला गाडा आहे, तर तो गाडा पळत होता. तर आमचं काय आलं की आता पहिलं आमची बैलं होती, आता कोणी समजा कसं होतं नवीन पिढी ही कोणी व्यवसायानिमित्त नोकरीनिमित्त हे झालेली. आता मध्यंतरी आमचे संजय शेठ पवळे सरपंच व्यवसायानिमित्त ते कसे आळंदीला असतात, त्यांचे हॉटेल्स वगैरे हे ते त्यानिमित्ताने तिकडं होते ते. आता त्याच्यानंतर त्यांनी कसं नावारूपाला आल्याच्यानंतर थोडं हे झाल्याच्यानंतर मग परत म्हणले आता सगळे आम्ही भाऊ वगैरे एकत्र आलो. त्यानंतर असं ठरवलं की आपला वाडवडिलांपासून किंवा पूर्वीपासून चालत आलेला बैलगाडा तो परत चालू करायचा हे करायचा. आमचे दिलीप शेठ पवळे होते, त्यांच्या ह्याच्यात आम्ही बैल पळत होतो, आमचा गाडा पळत होता. त्याच्यानंतर मग आता गेल्या वर्षी असा विषय झाला तर सरपंच म्हटले आपण एक गोरा घेऊ. आम्ही 2-3 गोरे वगैरे घेतले, तर त्याच्यातून आता एका 2 गोरे लागले आम्हाला, चांगले पळायला लागले. आमचं परत संघटना चालू झाली, हे झाली. त्याच्यानंतर आता हा इंजान नावाचा बैल आम्ही गेल्या वर्षी टाकळकरवाडीमधून टाकळकरांकडून आम्ही साधारणपणे 3 लाखाला घेतला. कांड्यावर पळत होता तो त्यावेळेस त्यांच्याकडं.
हम्म.
आणि आमचं घेण्यामागचं त्यावेळेस एवढे पैसे देऊन घेण्यामागचं उद्दिष्ट एवढंच होतं की बा ह्या बाया गोऱ्यामध्ये आम्हाला यांना कुठंतरी उज्ज्वल एक भविष्य दिसलं होतं.
हम्म.
कारण आमच्या पंजोबांपासूनची जी परंपरा होती त्यामुळे आम्हाला माहिती होतं की बा एखादं वासरू आपण घेतलं ते जर मागं जर लागलं तर ते काय होतं की भविष्यात ते टॉपला राहतं. असं अशा प्रकारचं नियोजन वगैरे झालं. मग त्याच्यानंतर आता आमचे सगळे ही जी मंडळी आहेत, सहकारी मंडळी, हरण्या ग्रुपवाले, हे ते, आमचं नियोजन झालं असं की बा आपण ह्या वर्षी गेल्या वर्षी आम्हाला तर सगळ्या घाट त्यांनी एक नंबरमध्ये काढून दिलेत कांड्यावर पळताना.
हम्म.
आता ह्या वर्षी चालू वर्षी आपल्याला गोरा मागं घ्यायचा आहे, पण घेताना नियोजन असं करायचं की त्याच्याबरोबर त्याच्या लेवलचा गोरा पाहिजे, असं नियोजन ठरलं होतं.
हम्म. हम्म.
मग त्याच्यानंतर आमचा नरुभाऊ पवळ्यांचे साडू होते गणेश हवालदार म्हणून, आणि त्यांचे मामा वगैरे सस्ते मंडळी वगैरे आहेत, गणेश सस्ते वगैरे.
हम्म. हम्म.
मग त्यांनी ठरवलं की बा भोसरीला आमचा टोकन आहे तर तुम्ही त्या ठिकाणी या आणि मग आपण ते नियोजन करू त्या सस्त्यांच्या त्या गोऱ्याबरोबर. ते सॉरी गराडे मंडळींचं कांड पुढं झुपायचं ठरलं आणि हा गोरा मागं टाकायचा त्या गोऱ्याबरोबर, असं नियोजन झालं सगळं.
हम्म.
आणि म्हणजे आता गणपती वगैरे चालू आहे, तर मग गणपतीच्या कृपेने नशीब आम्ही पहिल्यांदाच गोरा मागं घेतला आणि पहिल्याच घाटात आम्हाला म्हणजे कुणाच्या डोक्यातही कल्पना नव्हती का बा आपला इंजान बैल आज घाटाचा महाराजा होईल आणि ते पण भोसरीसारख्या फडावरती, असं कोणाच्या चुकून पण डोक्यात कल्पना नव्हती. आणि अक्षरशः तो काल इतका वेगात पळाला का भोसरीच्या घाटात त्यांनी डायरेक्ट भले भले महारथींच्या ह्याच्यात डायरेक्ट म्हणजे घाटाचा महाराजच झाला तो.
काल वासरू कोणतं होतं खरं ते, त्याचं नाव वगैरे माहिती आहे?
असं गणेश सस्त्यांचा गोरा होता तो.
गणेश शेटचं असतं.
हां
कसं वाटलं वासरू कालच्या पळताना ते?
ना, तो पण गोरा खूप चांगला होता.
ते सुद्धा एक नंबर वासरू होता.
आता शेवटी कसं होतं बघा, जर बारी जर आता
हम्म.
एकमेकाचे साथ.
यायची म्हणली तर दोन्ही बैलांना पळायला लागतं.
हम्म.
तर तो ज्या आमचा जो गोरा ज्या क्वालिटीने पळाला त्याच क्वालिटीने तो गोरा पळाला आणि त्याच्यामुळं म्हणून बारी एवढी आतमध्ये आली.
पुढचं नियोजन कसं असणार आहे आता? वासरू कोणत्या घाटात बघायला भेटेल आम्हाला आता?
आता कालच आमचं भोसरीमध्ये आपली यात्रा झालेली आहे. त्याच्यानंतर आता आमचं नियोजन असं आहे का बा एक 8-10 दिवसाच्या गॅपवरती आम्ही झुपायचं ठरले आमचं, किंवा 15 दिवसाच्या गॅपवरती झुपायचं ठरले. आता त्याही लोकांचा विचार वगैरे घेऊन आमच्या ज्या संघटना आहेत सगळ्यांचा विचार घेऊन आता गणेश फेस्टिवल वडगाव काशिंबेग चालू आहे, जर तिथं झालंच नियोजन जर होऊ शकतं, किंवा मग आमचं आता उरसेला नियोजन तर आहेच, उरसेला आम्ही नियोजन करतो आहे का साधारणपणे एक 15-20 दिवसांनी ती यात्रा आहे, त्या घाटावरती आम्ही पुढचं आहे तसंच नियोजन करायचं आमच्या डोक्यात आहे.
हम्म. आता बैलाला खुराकामध्ये काय काय असते? आता इंजनला खुराकामध्ये काय काय देता तुम्ही?
बैलाला साधारण सकाळ, दुपार, संध्याकाळ वैरणीबरोबरच आपण खुराक देत असतो. साधारण खुराकामध्ये पेंड असते, पेंड आणि कोरमा असतो. आणि पेंडीमध्ये आपण आमच्या मित्रांचं आहे आयुरचं बुल पॉवर, हे आयुर्वेदिक आहे, कुठल्याही साईड इफेक्ट नाही. त्याच्यामुळं आम्ही ह्या गोष्टीचं, ह्या पावडरचं आम्ही बैलासाठी सेवन करत असतो.
रिझल्ट वगैरे कसं आहे काय त्यांचं?
रिझल्ट चांगला आहे. साधारण एक चमच्यावर असतं, एक साधारण 50 ग्रॅम, 50 ग्रॅम ही पावडर आपण पेंडीमध्ये मिक्स करतो आणि त्यानंतर 2 टाईम सकाळ आणि संध्याकाळ पेंडीमध्ये मिक्स करून बैलाला खायला देत असतो. त्यामुळं बैलाचे स्नायू लिगामेंट जे असतात ना, त्यामुळं जास्त पॉवर दिसते बैलामध्ये, एनर्जी दिसते. म्हणजे असं शर्यतीहून आल्यानंतर सुद्धा आपण हे खायला दिलं तरी बैल लवकर त्याच्या थकवा जाणवत नाही, म्हणजे असं अजिबात थकत नाही, काही नाही, थोडी एनर्जी त्यात तयार होत चांगली. त्या पावडरमुळं एनर्जी वाढते आणि बैलाला भूक लागते जास्त करून, त्यामुळं तब्येत मेंटेन राहते, वाढतीसुद्धा.
हां,
त्यामुळं हे पावडर आम्ही रेकमेंड करतो बऱ्याच जणांना. त्यामुळं ही पावडर आपल्याला राजगुरुनगरला स्वामी मेडिकल तिथं आपल्याला भेटू शकते.
पाहुणा नमस्कार, नाव सांगा पहिल्यांदा.
नमस्कार, मी राजाराम बनसीदास पवळे, गाव पेठ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
कसं काय लागलं बैलगाड्याचं नाद तुम्हाला, कसं लागलं?
हा नाद नाही, हा परंपरा आहे.
परंपरा आहे.
कारण आमच्या आजोबांचे सुद्धा वडील म्हणजे पंजोबा, तेव्हापासून आमच्या घरामध्ये म्हणजे पवळे घराण्यात परंपरा आहे. आमच्या आजोबांचे दोन भाऊ होते, साधूराव पवळे आणि धोंडीभाऊ पवळे, आणि आमच्या आजोबा बबनराव बाबूराव पवळे. हे त्यांच्या काळात सुद्धा एक चांगल्या प्रकारे घरच्याच गायांची गोरी पाळून, खिल्लार, गावठी अशी गोरी पाळून गाडा त्यावेळेस पळवत होते. पिंपळगाव, अवसरी, पेठ, चांडवली अशा ठराविक ठराविक जवळपासच्या यात्रा पायाने जाऊन त्यावेळेससुद्धा बैलगाडा पळवत होते. त्याच्यानंतर आमचे वडील आणि आमचे चुलते नारायण बाबूराव पवळे, म्हणजे ज्यांच्या आता नावाने पण काल बारी पळवली ते, आणि आमचे वडील बन्सीदास बाबूराव पवळे, त्यांचे भाऊ बबन बाबूराव पवळे यांनी पण चांगल्या प्रकारे त्यावेळेस घरच्याच गाईचे काही विकत बैल घेऊन खिल्लार गाडा पळवला. त्याच्यानंतर ही परंपरा पुढं चालू ठेवली. आता आमचे सरपंच आहेत संजय कोंडेभाऊ पवळे, नारायण बाबूराव पवळे यांच्या नावाने ही बारी पळवली जाते. आणि त्या बारीमध्ये हा आमचा नवीनच बैल आहे, इंजन नाव आहे त्याचं. त्यांनी काल भोसरीच्या घाटामध्ये घाटाचा राजा हा किताब मिळवलेला आहे. आणि हा आम्ही नाद नाही तर एक परंपरा म्हणून पळवतो. नाद हा कशाला म्हणायचा, तर दररोजच केला जातो तो नाद. हे गावगावच्या दैवतांच्या काही ठराविक यात्रा आपले परंपरा होऊन पळवायचं, आपल्या घराण्याचं नाव पुढं चालू ठेवायचं.
कालची वारी कशी झाली मग?
कालची बारी खूप चांगली झाली, कारण दोन्ही म्हणजे या इंजांच्या बरोबरचा बैलसुद्धा तेवढ्याच ताकदीचा होता आणि हा सुद्धा पळायला एकदम सरळ रेषेत, सवयच याची सरळ रेषेत पळण्याची, म्हणजे ज्याला म्हणतात फक्की टाकतात गाड्या कांड्यावर, एकदम सरळ रेषेत पळतो. त्यामुळे दोन्ही बैल चांगले असल्यामुळं काल अनेक मातब्बर म्हणजे खेळाडूंनाच म्हणावं लागेल, बैलांना मात देऊन या नवीनच काल घाटाचा राजा झाले.
कसं असतंय नियोजन हे घरचं, स्वभाव वगैरे कसं आहे बैलाचा काय?
बैलाचा एकदम शांत स्वभाव आहे, तुम्ही पाहिला आता कुणी पण धरू शकते, काय बैलाचा विषय एकदम शांत आहे, म्हणजे शंकराचा नंदी म्हणतात त्याच टाईपचा बैल आहे.
तर मित्रांनो, आता आपण पेठमध्ये येऊन इंजान बैलाची मुलाखत घेतलेली आहे आणि कालच तुम्ही बघितलं असेल घाटाचा महाराजा झालेला भोसरी घाटामध्ये आणि वासराची चर्चा होती सगळीकडे की वासरू नक्की कुठलं आहे काय आहे नाही का. तर आपण त्याची थोडक्यात माहिती घेतलेली आहे, ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.